नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता जे कामगार लोकांचा संप आहे त्यामुळे सगळीकडे गाड्या थांबलेल्या आहे. रात्री 10 वाजल्यापासून सर्व गाड्या चक्काजाम झालेल्या आहेत. सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी रात्री कांदा आणलेला होता आणि पूर्णपणे कांदा रस्त्यावर थांबवलेला आहे. एकही गाडी उतरवला गेला नाही आहे. इथले सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज हमाल कामगारांचा आज संप आहे. काल संसदेमध्ये जे अमित शहाने काल संसदेमध्ये अमित शहाने जे विधान केलेले होते त्यामुळे इथे कामगार लोक आक्रमक झालेले आहेत आणि आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती जो लिलाव आहे कांद्याचा ते थांबवण्यात आलेला आहे. आणि सध्या आपण इथे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्याला आहे आणि काल रात्री शेतकऱ्यांचा फोन आल्यामुळे मी सकाळी सकाळी इथे आलेला आहे आणि पूर्णपणे तुम्हाला दाखवतो. अशा रीतीने सगळीकडे जो गाड्यांचा रस्त्यावर थांबलेला आहे, पूर्णपणे गाड्या थांबलेल्या आहेत. पाहू शकता एकही गाडी उतरवल्या गेले नाही आहेत आणि त्यामुळे काय आहे शेतकऱ्यांचा पण हाल होत आहे आणि इथे कामगारांचा जो संप आहे ते चालूच आहे. आणि आज शक्यतो जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ते बंद ठेवण्याचा निर्णय इथले हमाल कामगारांनी केलेला आहे.
वर घ्या की राव, कांडी नाही काय वर?
आहे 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 थांब.
करायची वर कांडी घेऊन.
सध्या पूर्णपणे रस्ता जो आहे जाम झालेला आहे, जायला रस्ता सुद्धा नाही आहे आणि इथून पुढे जो लिलाव आहे ते लांबवला जाणार आहे. पाहू शकता सगळीकडे रस्ता गाडीनं पूर्णपणे जाम झालेला आहे रस्ता आणि एक ही गाडी कांद्याची उतरवली गेली नाही. 1 वाजल्यापासून आहे ती गाडी अशीच रस्त्यावर थांबवलेली आहे. ठीक आहे, पाहू शकता सगळीकडे हीच परिस्थिती आहे. यावेळेस परत एकदा जो आहे बाजारभाव कमी व्हायचे भरपूर चान्सेस आहे. हे बघा सगळीकडे हीच परिस्थिती आहे, पूर्णपणे रस्ता पूर्णपणे जाम झालेला आहे. हे बघा सगळीकडे पूर्णपणे रस्त्यावर गाडी थांबवलेली आहे.
एक जणानं बघितला, त्यानं उठवलं सांग त्याला.
नमस्ते नमस्ते. बघा मित्रांनो, रात्रभर शेतकरी गाड्यात झोपलेले आहे. माल चोरी होऊ नये म्हणून रात्रभर शेतकरी जे आहेत आपल्या गाड्यामध्येच थांबवलेले आहेत आणि अशा रीतीने पूर्णपणे गाडी थांबलेली आहेत. ठीक आहे, थांबा थांबा. हे पाहू शकता, सगळीकडे हीच परिस्थिती आहे मित्रांनो. आणि हा जो संप आहे अजून किती वेळ चालेल याचा अजून कुठल्याही प्रकारचा स्टेटमेंट आले नाही आहे. अगदी जसं स्टेटमेंट येईल तुम्हाला या चॅनलवरती तुम्हाला दाखवण्यात येईल. जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच अपडेटिंग होण्यासाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.